आणि इकडे या साईडला पण बघूया आपण, बैल भरपूर बांधल्यात. आणि विशेष आज बैलांना सावली पण खूप सुंदर आहे, सावली मैदान म्हणतात याला. तर क्लायमेट पण आजचा थोडा सावलीचाच आहे. तर बघूया, कदाचित पाऊस होण्याची शक्यता आहे संध्याकाळपर्यंत. तर बघूया कुठली कुठली बैल आहेत. तर मित्रांनो, समोर बघा तुमच्या कामगिरीतला सूर्या, खूप सुंदर कामगिरी यावर्षी त्याची. आणि आता आजच्या अड्ड्यामध्ये पण काहीतरी विशेष बघायला भेटेल आपल्याला. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपल्या समोरच आहे वांगणी डोणे इथला दबंग आणि इकडे या साईडला आहे सरदार. तर चला अजून बघूया आज आजच्या अड्ड्यामध्ये नामांकित बैला कुठली कुठली आल्यात ती. तर इकडे या साईडला आहे डोना वांगणीचा बल्या आणि तो आहे मास्तर. दादा, कुठला मास्तर?
पडगा आतकुली.
परगा आतकोली.
आतकुली, आतकुली.
तर मित्रांनो, इकडे बघा मास्तर परगा आतकोलीचा. आणि तर इकडे या साईडला बघा, खूप सुंदर मास्तर तुम्हाला बघायला भेटेल. कदाचित आजच्या अड्ड्यामध्ये शर्यत सुद्धा बघायला भेटेल आपल्याला. तर बघूया अजून कुठली कुठली बैलं आल्यात आपण. इकडे या साईडला आहे लवालीचा शंकर आणि इकडे या साईडला आहे लवालीचा मल्हार. आणि मधीने बघा गावठी वासरू पण आहे आपल्या. तर मित्रांनो, गावठी वासराचं नाव बुलेट आहे आणि बघा बुलेट सारखा त्यांनी लुकसुद्धा दिला आहे आपल्यासाठी आता. तर मित्रांनो, इकडे या साईडला बघा मुरबाड एक्सप्रेस बच्चा आणि आता सज्ज झाले आहे तो शर्यतीसाठी. बघूया, शर्यत झाल्यानंतर गुलाल घेतल्यानंतर आपण बोलूया त्यांच्या. तर मित्रांनो, या साईडला बघा सुंदर असा महादेव, महादेवाचा नंदी आणि त्याचं नावसुद्धा महादेव. तर मुरबाडचा आहे बैल आणि इकडे या साईडला पण आहे आणि अजून तिकडे एक आहे. दादा, कुठली बैल आहे ही?
सत्यम शिवम मुरबाडचे.
मुरबाडचे. आणि त्या बैलांची नावं सांगा ना.
सत्यम शिवम.
सत्यम आणि शिवम. तर खूप सुंदर मित्रांनो बघा, हा बसले हा सत्यम आहे आणि इकडे या साईडला शिवम आहे. आणि बघूया आजच्या दिवसामध्ये यांची काय कामगिरी राहील. तर जादू नाव आहे या बैलाचं आणि गावठी बैला खूप सुंदर बघा. आणि आजच्या दिवसामध्ये गुलालासाठी सज्ज सुद्धा आहे. कलम नारवली नारलवाडी इथला हा बैल आहे. आणि हा एक बैल आहे, याचं नाव काय आहे? पिल्लू. तर बघूया, ही अशा प्रकारे आजच्या पाटगावच्या अड्ड्यामध्ये बैला आल्यात. अजून पुढची बैला पण बघूया आपण. मित्रांनो, इकडे या साईडला बघा, वसरगावची पण खूप सुंदर बैला आल्यात. या साईडला आहे मैब्या आणि इकडे या साईडला आहे पक्षा आणि तिकडे त्या साईडला आहे तो राजा. तर बघूया आजच्या दिवसामध्ये यांची कामगिरी काय असणार आहे पाटगावच्या अड्ड्यामध्ये. तर मित्रांनो, इकडे या साईडला बघा चिक्क्या काटई टोलनाक्याचा आणि चालले शर्यतीसाठी. आणि इकडे या साईडला त्याला जोड आहे तो टिक्या. तर चला, आता ही शर्यत पण आपल्याला बघायला भेटणार आहे.
बोले का तुम्ही?
तर इकडे या साईडला बघा जोंट्या आणि इकडे दादा, या बैलाचं नाव काय?
बंट्या, बंट्या.
बंट्या. आणि तो?
तो सर्जा.
सर्जा. तर कुठली बैल आहे ती?
कशाळेचे, कशाळेचे.
कशोले.
कशाळे.
तर दादा, आज काय झालंय का गुलाल? नाही अजून?
नाही अजून, आता जमले न्यायचे उसका.
चालेल, खूप खूप बेस्ट ऑफ लक. तर मित्रांनो, बघूया आजच्या दिवसाची यांची कामगिरी.
तर इकडे या साईडला बघा गुडवनचा सुंदर आणि उकरोलीचा काय नाव आहे याचा?
मंत्री.
मंत्री. तर बघा आज ही दोन्ही सुद्धा बैला इथं अड्ड्यामध्ये आहेत या पाटगावच्या. तर बघूया आजची यांची विशेष कामगिरी काय राहील ती. तर मित्रांनो या साईडला बघा असे खूप सुंदर अशी दावण आहे इथं, सात बैलांची दावण आणि एकच मालकाची आहे, हनुमान बजे यांचं नाव आहे आणि त्यांची जी बैल आहे छोटी छोटी वासरं. तिकडे या साईडला आहे रायबा. तर मित्रांनो या बैलाचं अजून नाव ठेवलं नाही अजून, दादाने सांगतात त्याचा बारसा केल्यानंतर नाव ठेवतील. आणि इकडे या साईडला हा टिक्का, हा मदीन आहे, हा सर्जा आणि त्या साईडला आहे तो डुक्कर. तर बघूया डुक्करला त्या साईड. तर बघा डुक्कर आणि डुक्कर आणि गुलाल सुद्धा घेतलाय. तिकडे दादा असतं, दादा काय बोलायला आज गुलाल घेतले? चालेल दादा. आणि मित्रांनो इकडे या साईडला आहे सर्जा, सर्जा ना, हा आहे तेजा आणि त्या साईडला आहे तो सर्जा, यांचा पण गुलाल झालाय. तर बघूया आपण बोलू थोड्या टायमामध्ये, अजून थोडीशी बैला अजून बघू. तर मित्रांनो या साईडला आहे पक्ष आणि या साईडला इंजिन. तर बघूया आजची यांची पण काय कामगिरी असणार आहे ती. आणि इकडे या साईडला बघा नाथ जीवा पलीकडचा. तर बघा ही दावण किती सुंदर त्या टेम्पोवर सजवले. बागड, बगीरा, बलमा, पिंट्या, शंभू, माऊली, सरपंच, सरकार, खंजीर, भैरव. खूप सुंदर अशी दावण दिसते इथं आणि अशीच दावण आहे त्याच प्रकारे ते कामगिरी सुद्धा दिसतं, प्रत्येकाच्या अंगावर गुलाल सुद्धा दिसतंय. तर बघूया कुठली दावण आहे थोड्या टायमामध्ये. तर मंडळी इकडे या साईडला बघा, नक्कीच तुम्हाला नाव दाखवतो. सर्वात आधी सिस्टम, तुम्ही घाटावर सिस्टम तर बघितलं असं, आता आपल्या मुंबईमध्ये सिस्टम सुद्धा आहे. दादा कुठला बाईला? वाशिंद. आणि काय शर्यत जमले का? तर दादा बेस्ट ऑफ लक तुम्हाला. आणि इकडे या साईडला हा कुठला आहे? मल्हार. हा कुठला आहे? तो पण वाशिंदचा आहे का? तर चला भेटू आपण नंतर. तर इकडे या साईडला बघा पाटगावचा सुंदर आणि जसं नाव आहे त्याची आजपर्यंत कामगिरी पण सुंदर राहिलेली आहे. तर इकडे या साईडला आहे पोपट्या बघा मित्रांनो सांबारीचा. आणि इकडे या साईडला आहे एरंजरचा पवन. किती ॲग्रेशन आहे बघा बैलाला, तसंच तो गुलाला सुद्धा घेतोय. तर मित्रांनो या साईडला बघा सोमनाथ शेत पवार DSP Anandnagar यांचा देवा. आणि इकडे या साईडला आहे टिचकी आणि तो बसलाय तो कुठला आहे? सरपंच. आणि मित्रांनो हा आहे पालेगावचा पावर. बघा कसा पावरमध्ये उभा आहे आणि आज पण त्याची पावर दाखवेल तो, बघूया. डिराक आता. तर मित्रांनो या साईडला बघा कर्जत कोटिंबे, तुम्ही नक्कीच नाव ऐकलं असेल, नारायण शेठ धामसे यांचा पुष्पा आणि हा आहे त्यांचा राया.
तर आज सिंगल बैलच आणले त्यांचा अड्ड्यामध्ये या पाटगावच्या. आणि बघूया आज या बैलाचे गुलालाचे संपूर्ण माहिती तुम्हाला देतो मी झाला तर. तर मित्रांनो, इकडे या साईडला बघा कर्जत एक्सप्रेस मोरा. तर नक्कीच या मोरा बैलाने आतापर्यंत खूप सुंदर कामगिरी केलेली आहे. आहेत व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मागच्या वर्षाचं पण. आणि आजचा हा पाटगावचा अड्डा सुद्धा यांनी गाजवला आहे. तर आताच गुलालात रंगलाय बैल. तर बघा किती सुंदर. सो इकडे या साईडला बघा वाडा विकायला पण आहे पाटगावच्या अड्ड्यामध्ये. पण मित्रांनो, आज बैला खूप कमी आहेत, तर या वाडावाल्याचा पण धंदा कमी असेल. दादा, काय धंदा कसा आहे?
आज डाऊन नाही दादा थोडा.
डाऊन आहे ना? तर दादा, बैला आपली मोठी मोठी गेल्यात घाटावर, तर त्याच्यामुळं काय फरक पडतो का अड्ड्यामध्ये?
हा, थोडा फरक पडतो ना आता.
ती बैला असली तर जास्तच संख्येने लोक असतात बघायला आणि त्याच्यानुसार तुमचा बैला पण भरपूर येतात आणि त्याच्यानुसार तुमचा धंदा पण व्यवस्थित होत असेल.
मग ते तसं आता आहेत ना दादा.
आणि आज भरपूर कमी आहे का?
आज ते डाऊनच येते एकदम.
डाऊनच आहे का? म्हणजे बहुतेक नाही देखीलच म्हटलं तरी चालेल. तर मित्रांनो बघा, आज कमी बैला असल्यामुळं अड्ड्यामध्ये कुठं ना कुठं यांच्या पर याच्यावर फटका बसतो. तर नक्कीच आज मोठी बैला आपली गेल्या त्याही चांगली कामगिरी करून यावा आणि असे धंदेवाले आहेत यांना पुढच्या अड्ड्यामध्ये नक्कीच असं चांगला चांगला लाभ भेटावा. तर मित्रांनो, इकडे या साईडला बाबा तुम्ही कुठला?
पण शेळीचं
शाहीच. आणि तुम्ही पण शर्यती बघण्यासाठी आल्या. किती वर्षापासून येता शर्यती बघायला?
शिरपूर बारीक असताना येतो.
लहानपणापासून
त्या पाडी पाणी आहे तो इथं काडी असायची ना, पहिले पहिले फरक नसायचा ना त्यावेळेला, तिथून पाहिलं होतं म्हणजे इकडं.
तिथून येतात. पहिले तुमच्याकडे बैला होती का? आणि किती वर्ष आधीची गोष्ट आहे ही?
तरी झाली 10-15 वर्ष झाली.
आणि कुठली कुठली बैला वाहून गेली तुमच्या दावणीला?
नंद्या होता आणि एक निला होता.
मिलाव, पोपट्या आणि नंद्या.
पोपट्या होता. नंद्या. भारी बैल होते.
आणि त्याही गुलाला घेतलेली का?
हा, तो 65 त्याचा ओढ.
65 गुलाला. आणि आता नाही का?
आता नाही.
का बरं आता तुम्ही बंद का केला हा शौक?
आता जरा कमी, आता बंद केली.
बंद केलाय का? तर बघा मित्रांनो, धन्यवाद दादा. तर मित्रांनो, इकडे या साईडला तुम्ही बघा, तुम्हाला अड्ड्यामध्ये प्रत्येक वयाचे वयोगटाची माणसं दिसतील, वरिष्ठ लोक सुद्धा. बाबा कुठले आले तुम्ही?
मागायची.
आणि शर्यती बघण्यासाठी आल्या का? किती वर्षापासून येता तुम्ही शर्यती बघता या?
काय कुठं अर्धा जवळ असला का जायचा ना, जवळचा अर्धा असला का जायचा, लांब नाही जायचा.
हा, किती वर्षापासून छंद आहे तुम्हाला?
हा त्यांना मग एवढाच होतो ते नाही
छंद किती वर्षापासून आहे? छोट्या वयापासून.
बैल पाळायचा ना मी.
कुठला बैल होता का तुमचा कधी?
मग हे आपलं खिलार होतं ना.
कुठला बैल होता? हा ग, कुठल्या कालामध्ये पळायचं ते?
हां हा
मागच्या किती वर्षा आधी पळायचं ती बैला?
पळायचं ना आपले जवळजवळ 7-8 वर्ष, 7-8 वर्ष परत हाकललं ना.
तर बघा मित्रांनो, हा नाद आहे, हा किती वर्षापासून बाबांना आहे आणि असंच अजून ते जोपासतात सुद्धा.
उदासता बैल बुडवला बा.
बाबा, धन्यवाद, तुम्ही थोडीशी माहिती दिली त्याच्याबद्दल. सो मित्रांनो, तुम्ही बघितले, आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवला थोडासा, एक छोटासाच व्हिडिओ आहे. जी नामांकित बैला आल्यात अड्ड्यामध्ये ती तर जास्त मोठी बैला नाही आहेत, कारण आपली मोठी बैला गेल्यात घाटावर. आज वनश्री पेठनाका इथं मोठ्या शर्यती आहेत, त्या छकडी शर्यती. त्याच्यामध्ये आपला मथुरसुद्धा आहे, महाराष्ट्राचा लाडका किंग. त्याला पायऱ्यामध्ये सुंदरसुद्धा आहे. तर ती बैला घाटावर असल्यामुळं आपल्या या अड्ड्यामध्ये बैला कमी आहेत, पण जी पण आहे ती पण आपलीच आहेत. तर चला, यांना पण शूट करून मी दाखवले तुमच्या परत. तर कशी काय वाटली ते नक्कीच व्हिडिओमध्ये कळवा.